श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण साडीपासून खूप सुंदर असा ओटीचा रुमाल तयार करणार आहोत. हे पहा, त्यासाठी मी असे कापड घेतलेले आहे, चौकोनी कापड घेतलेले आहे कट करून. आपण हे एकमेकांना जोडूया, थोडे कमी पडत आहे. ही पट्टी घेतलेली आहे, ही आपण ओटीच्या रुमालाला नाडी बसवण्यासाठी ही पट्टी करणार आहोत. खूप सुंदर असा घरच्या घरी मी आज तुम्हाला ओटीचा रुमाल तयार करून दाखवणार आहोत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे आपण अशी पट्टी दुमडून घ्यायची आहे, चारी साईडने याला दुमडून घ्यायची, म्हणजे याचे धागे निघत नाहीत आणि आपला ओटीचा रुमाल हा खूप छान दिसतो आणि बरेच दिवस टिकतोही. हे पहा, असं आपण याला फोल्ड करून घ्यायचं आहे. ही अशी आपली पट्टी तयार झालेली आहे. आपण आता हे कापड जोडून घेऊया. याच्या आपल्याला चुन्या पाडायच्या आहेत. खूप सुंदर असा आज आपण ओटीचा रुमाल तयार करणार आहे. आपल्या तुमच्याकडे जर ब्लाऊज पीस असेल तर तुम्ही त्या ब्लाऊज पीसपासून सुद्धा खूप सुंदर असा ओटीचा रुमाल तयार करू शकता. हे पहा, हे अशा याला चुन्या पाडायच्या आहेत, छोट्या छोट्या प्लेट पाडायच्या आहेत. मैत्रिणींनो, मी याआधी आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण दाखवलेले आहेत, तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तोरण पहा. खूप सुंदर सुंदर असे दरवाजासाठी तोरण तयार केलेले आहेत. लोकरीचे तोरण, कवड्याचे तोरण, आंब्याच्या पानाचे तोरण, मण्यांचे तोरण, साडीच्या लेसपासून तोरण, असे बरेच तोरणाचे प्रकार दाखवलेले आहेत. हे पहा, या पद्धतीने आपण असे तयार केलेले आहे. आपल्याला या चुन्या या पट्टीच्या मापाच्या पाहिजेत. हे कापड थोडं जास्त आहे, त्यामुळे आपण याला अजून चुन्या पाडून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपला घेर हा खूप छान येतो ओटीच्या रुमालाचा. हे पहा, या मध्ये मध्ये आपण अजून चुन्या पाडून घ्यायच्या आहेत. खूप सुंदर असा व सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज ओटीचा रुमाल शिवून दाखवणार आहे. कोणालाही सहज जमेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. हे पहा, या पद्धतीने आपण आता ही पट्टी याला शिवून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती जुन्या बांगड्यांपासून वेगवेगळ्या प्रकारचे गोट कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. मी पंधरा ते वीस प्रकारचे गोट बनवून दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडतील. हे पहा, हे असे आपण टीप मारून घेतलेले आहे. आपण आता शिल्लक कापड त्यावरती शिवून घ्यायचं आहे व आपल्याला मध्ये नाडी ओवण्यासाठी कापड ठेवायचं आहे. या पद्धतीने असे हे पहा, हे आपण शिवून घेतलेलं आहे. साईडचं कापड आपण एकसारखं करून घेतलेलं आहे.
आपण आता याला साईडने टीप देऊन घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे ओटीचा रुमाल शिवण्याची, नक्की पहा. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती आपले हेअर क्लिप ठेवण्यासाठी खूप छान असे कापडी स्टँड तयार केलेलं आहे. व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. खूप सुंदर असे कापडी स्टँड मी तयार करून दाखवलेलं आहे. सोप्या पद्धतीने ऑल हँगिंग तयार केलेलं आहे. हे पहा, हे आपण असे ठेवलेलं आहे. आता आपण याला व्यवस्थित अशी टीप देऊन घ्यायची आहे. खूप पटकन असा हा रुमाल आपला तयार होतो, ओटीचा रुमाल. मी आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे ताटावरचे रुमाल शिवून दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते रुमाल पहा. रुखवतावर ठेवण्यासाठी आपल्याला त्या रुमालांचा नक्कीच उपयोग होतो व आपण पूजेला ज्यावेळेस बाहेर जातो त्यावेळेससुद्धा ताटावर ठेवण्यासाठी ते रुमाल उपयोगी पडतात. खूप सुंदर असे मी ताटावरचे रुमालचे वेगवेगळ्या डिझाईन दाखवलेले आहेत. हे पहा, या पद्धतीने हा असा आपण ओटीचा रुमाल शिवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असा झालेला आहे. आपण आता याला नाडी शिवून घेणार आहोत. याला नाडी शिवायची आहे व नाडी व्यवस्थित अशी आपण त्याला ओवून घ्यायची आहे. दोन साईडला त्याला लटकन करायचे, म्हणजे ती नाडी बाहेर निघत नाही, व्यवस्थित अशी बसते. हे पहा, हे कापड असं फोल्ड केलेलं आहे. एकदम सोप्या पद्धतीने घरच्या घरी ओटीचा रुमाल आज मी तुम्हाला तयार करून दाखवलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा व असे सोपे सोपे व सुंदर सुंदर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. हे पहा, आपण आता याला लटकन तयार करूया. हे असे आपण दोन्ही साईडला लटकन तयार करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण ज्यावेळेस नाडी रुमालामध्ये ओवतो त्यावेळेस ती अशी बाहेर ओघळून येत नाही, व्यवस्थित अशी बसते. हे पहा, या पद्धतीने आपण आता ही नाडी या रुमालामध्ये ओवून घ्यायची आहे. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा, आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, हे असं आपण यामध्ये नारळ ठेवलेला आहे. हा आपला ओटीचा रुमाल खूप सुंदर असा तयार झालेला आहे. आजच्या या ओटीच्या रुमालाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.